राम राम मंडळी, राम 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 राम.
राम राम राम.
तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र.
त्याच्या आपण द्वारपाल.
हा असू द्या, वेळेवर आलोय आपण,
वेळेमध्ये टायमिंगच नाही हो, वेळ कमी आहे.
पण वेळ आपल्याला कमी आहे. भारुडाच्या नियमाप्रमाणे भारूड झालं पाहिजे.
भारुडच झाली पाहिजे.
हा स्वर द्या बुवा, स्वर काढून द्या दोन चार.
हे बा शांताराम शंकरराव मिसाळ यांच्याकडून या गणाला आणि पात्राला एकावन्न रुपये बक्षीस आले. त्यांच्या मी सद्गुरू यशवंतबाबा प्रासादिक भजन मंडळ अत्यंत ऋणी आहोत.
हा बर का दादा, माणसं स्वतःच बघायचं सोडून दुनियातच वाकून बघते.
बर, अहो सवय लागलेली असते तर त्याचं काय?
सवय लागले. आणि म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी एक भारूड म्हटलेला आहे.
कोणता?
तुला जगाची पंचायती बर का महाराज, लोकांनी बांधल्या माड्या कुड्या
हा, लोकांनी बांधल्या माड्या कुड्या,
आणि ह्याच्या घरावर कनेरीच्या काड्या.
म्हणूनच म्हणतो
तुला जगाची पंचायती काय बर का महाराज, लोकांनी पाहिल्या गाई म्हशी
हा, लोकांनी पाळल्या गाई म्हशी.
आणि ह्याच्या घरात उंदीरानी घुशी.
अरे देवा,
म्हणून तुला जगाची पंचायती. बर का महाराज, एका जनार्दनी लंगोटी शरण.
हा, एका जनार्दनी लंगोटी शरण, एका जनार्दनी लंगोटी.
वा वा बुवा.
हा,
आणि आपण सगळे करू.
देवाचं भजन म्हणून तुला जगाची पंचायत.
तुला जगाची पंचायत
बर का दादा, माणसाला कलियुगामध्ये गर्वाशिवाय बाधा नाही.
काय अजिबात ना.
ह्यो ह्याला नावं ठेवतो, तो त्याला नावं ठेवतो, पण माणसाला कळत नाही अरे या जन्मामध्ये काय ना दादा.
अहो म्हणून काय काय नाही ना.
हा म्हणून गर्वानं वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. गर्वानं वागू नको भल्या माणसा, गर्वानं वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस जाईल कसा नाही भरवसा. महाराजांची जरवर असो.
ए,
महाराजांचा जय जयकार असो.
अच्छा अच्छा, तुला वाटलं बघ. का रे, तुला हसायला काय झालं?
बघ, आहे काय का नालायकाला काय अक्कल आहे का?
काय झालं?
म्हणतो महाराजांच्या डोक्याला तेल आहे का?
माझ्या डोक्याला तेल, माझ्या डोक्याला तेल आहे का?
नालायक कुठला?
आम्ही काय डोक्याला तेल लावतो का?
अरे
महाराज काय तेल लावतात का?
आम्ही तेल लावतो?
महाराज काय तेल लावतात?
काय लावतात, काय लावतात?
अजिबात नाही.
महाराज घासलेट लावतात.
अरे घासलेट भेटायचं बंद झालंय मूर्खा, घासलेट भेटत नाही आता, डांबर लावलं तर ठीक आहे.
महाराज गैरसमज करून घेऊ नका.
अरे शहाण्या, हे डाबर आवळा केस तेल तेल लावतो आम्ही.
डांबर मग
हा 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 शिक्षण कमी असल्यामुळे भाषण फसतंय आमचं.
आवाज म्हणत होतो पण त्याची जीभच वळण
असं असं
काय करायचं, असू द्या, शिकतोय आम्ही त्या थोडं थोडं.
असं.
हा हा
बघून शिकतोय हो आम्ही, आम्हाला कुठं काय येत तेव्हा.
अरे तुम्हाला येणारच नाही, शिकलं पाहिजे, शिकल्याशिवाय येणारच नाही ना.
शिकायला तर इथं आलोय ना.
म्हणून तर शिक्षण हा पाया आहे ना.
बरोबर.
शिक्षण हा पाया आहे आणि ज्ञान हा कलास आहे, बरोबर का नाही?
हा
अरे वा, बराच हुशार झालाय रे.
हा तर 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 काय करायचं, ह्यांच्यामुळे हुशार झालोय मी, सामना करून करून हुशार झालोय.
अरे बरोबर
हा,
वा, ज्याच्या संगतीत राहणार ना त्याची संगत आणि गुण तुम्हाला लाभणारच नाही.
बरोबर आहे. अहो गुरुवर्यांची संगत आहे म्हणल्यावर मोठं होणारच.
जाऊ दे.
असू द्या.
काय रे, एकंदरीत असताना आपलं हे इंद्रपुरीचं राज्य कसं काय चाललेलं आहे?
हा, कुठं चाललंय तवा? कुठं चाललंय?
कुठं चाललंय? कुठं चाललंय?
महाराज
काय झालं?
नव तुम्ही काय म्हटला?
अरे आपलं हे इंद्रपुरीचं राज्य कसं काय चाललेलं आहे?
कुठं चालतंय तवा?
चालतंय.
अहो म्हणण्याचा उद्देश असा आहे, राज्य हितच आहे की
राज्य इथं नाही चालतंय कुठं?
तरी मला वाटलं तुझ्या शिक्षणाचा काही उपयोग नाही.
कान धरत जाऊ नका माझा.
का रे?
प्लास्टिकचा बसवलेला आहे.
मग काहीच चाललंय
त्याचा कान प्लास्टिकचा बसवला बायकोला आहे.
वात्रटपणा करू नकोस.
नाही.
अरे राज्य कसं चाललंय म्हणजे आपल्या राज्याचा कारभार कसा चाललाय हे विचारायचं होतं.
अहो राजा सुखी तर प्रजा सुखी.
का नाही? तेहतीस कोटी देवांनी देवांचा राजा म्हणून आम्हाला राज्यपद बहाल केलं.
का नाही?
मग आपल्याकडे काय कमी आहे?
कशाचीच कमी नाही, फक्त खायलाच अन्न नाही. अहो पंचपक्वानाशिवाय माणूस खातच नाही.
न खायला आणलं नाही एवढा फुगला कशाला नालायका.
अरे कारण फुगलो रे.
हा काय बोलावं काय कळतं का नाही?
अरे शाण्या, ज्या देवांच्या राजाकडं कशाची उणीव भासणार आहे?
कशाचीच नाही ना.
मग यथा राजा तथा प्रजा, राजा सुखी तर प्रजा,
स्वभावच आहे.
तर प्रजा सुखी
राजा दुखी.
तर प्रजा दुखी.
राजाला येणास तर प्रजेला येणार.
काय म्हणाला रे?
अहो राजाला देवाचा वेड तर प्रजेला देवाचा वेड असं म्हणायचं होतं.
काय रे, जास्त इंग्लिश बोलाय बघतो का?
हा, नाही इंग्लिश शिकवलंच नाही.
का पिक्चर बघतो?
अंकुश बुवा मास्तर होता त्यामुळे घोळ झालाय.
असं झालं काय?
हा
जाऊ दे. राजानं प्रजेचं लालन पालन आपल्या पुत्राप्रमाणे नाही केलं तर त्या राजाला राजा म्हणून घ्यायचा अधिकार नाही.
बरोबर आहे,
प्रत्येक प्रजेचं पालन करणं हे त्या राजाचं आद्य कर्तव्य आहे.
बरोबर आहे ना महाराज,
आणि म्हणूनच देवांनी आमच्याकडे दिलेला हा राज्य कारभार यथा तथा नाही तर सुरळीत सुरू आहे.
बरोबर आहे ना.
आणि म्हणूनच आपल्या दरबारात प्रत्येक वेळी आल्यानंतर काय हवं असतं रे?
मला माहित आहे गांजा
काय ना मागून घे की मग, मागून घे, मागून घे.
ए शाण्या, तू त्याला मागून घ्यायला सांगतो?
नव ते म्हणतोय लागतं तर मग आता मागून घे.
नृत्यांगना नृत्यांगना.
हा
अरे आपल्या दरबारात असणाऱ्या नृत्यांना त्यांना इथं बोलावून घेऊन ये.
असं का? चला.
शिवासन द्या पटकन. हो हो हो. ए द्वारपाल, अरे इथं बायांचा वास येतो या.
बायाचा वास येतो का कुत्रा आहे तुझे?
हा
अहो, त्यांच्या परफ्यूमचा शंट शंट.
म्हणजे गणित बरोबर आलो आता.
आली आली.
बाय आहे.
बायला मी बघू.
बायबर बोलायला बाईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो.
काय म्हणलं?
बाईच्या पोटी जन्म घ्यायला लागतो त्याला.
मग तू का डुकराच्या पोटी जन्मला आहे?
नाही नाही,
मी.
तू जर शिकायचा आहेस नव का? असू दे असू दे. ओ नमस्कार बाई.
इला बंदी
दारू बंदी कवा झाली आणि? नवा नमस्कार.
यावरा
तुला ही कुठली भाषा आहे रे? एवढं म्हणजे काय असतंय ते मारून दे. ओ नमस्कार.
नीन हसरीना
ही आसरी बाबा, ही कॅटरीना कॅटरीना.
आ कॅटरीना.
हा नमस्कार.
हा नमस्ते नमस्ते नमस्ते.
असं जरा जाती या की बाई, लयत लय सोडून जायला लागलाय.
ए
आ
तोंडाचं नक्षा बदली इथं.
ओय धमकी द्यायची नाही.
काय गा? आ हा गणपती
गणपती ए कोण, ए कोण आहे का?
फोन आहे का म्हणजे काय आहे का?
कोण आहे का?
हा
तुझा हात काय राहू ना बरं.
तुला कळणार नाही.
अय ती जाऊ द्या.
हा कशासाठी हो?
इंद्रदेवाने बोलवलंय तुमचा ई पबची डान्स बसवायचा.
ए तुझा मुडदाच बसवीन.
लोक बाया, आणि मग तुम्हाला कळतंय जायचं.
म्हणजे नृत्य गाण्यासाठी बोलवलेलं आहे. द्वारपाल विलंब कशाला, चला निघायचं.
चला महाराज, आणल्या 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 बाहेर बसले ते.
आणल्या काय त्या? ए शाण्या,
ए नृत्यांगाला इकडे या. हा बोलवलंय महाराजांनी.
महाराजांनी बोलवलंय, आता लगेच आत जाते.
हा
महाराजांच्या पशी महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा.
जा जा जा. आशीर्वाद आहे नृत्यांगना.
बोला राजे,
तुम्हाला दरबारात बोलवण्याचं कारण
असं कोणतं कारण आहे?
अहो नेहमी प्रमाणे नृत्य आणि गायन करून आमच्या मनाचं
म्हणजे आजही आपल्या मनाचे मनकरूप करायचे आहे.
का नाही?
ठीक आहे, आपण सिंहासनावरती बसून घ्यावे. ऐका,
शरद शिर्के ढोलकी सम्राट यांच्याकडून आमच्या दोघांना द्वारपालांना एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
ऐका शरद, ऐका हा ढोलकीला वाजतोय तोडा आणि शरद जरा माझ्या द्वारपालांच्या दिलाशी दिल तुमचं दोडा.
भजनी मंडळ त्यांच्या स्वागत आहे.
हा.
नंदाचा पोराला गोकुळचा चोराला, नंदाचा पोराला गोकुळचा चोराला, याने टपदिसी मारिला गडा, याने याने टपदिसी मारिला गडा, आणि बाई बाई माझ्या मायकाचा गेला तडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा. आला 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 नंदाचा पोराला, गोकुळचा चोराला, नंदाचा पोराला, गोकुळचा चोराला, याने टपदिसी मारिला खडा, याने याने टपदिसी मारिला खडा, आणि बाई बाई माझ्या मायकाचा गेला तडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा, माझ्या मायकाचा गेला तडा. भिजली साडी भिजली चोळी, भिजली साडी भिजली चोळी, भिजले माझे गोरी अंग, भिजले माझे गोरी अंग, अंगाला झोपतो पदराला ओढितो, अंगाला झोपतो पदराला ओढितो, उभाव्याचा घेवडा, उभाव्याचा घेवडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा, बाई माझ्या मायकाचा गेला तडा. किती करू मी याचा बाळ
द्वारपाल, नृत्य आणि गायन का थांबवलं तुम्ही?
का थांबवलं?
आम्हाला ओळखलं नाही वाटत तुम्ही.
तुम्ही कुणाचा खोंड आहे?
गंधर्व नगरीचा राजा माल्यवान.
अरे मालवण कोण आलाय आता?
द्वारपाल, काय सांगितलं आम्ही तुम्हाला?
काय?
गंधर्व नगरीचा राजा माल्यवान आला म्हणून सांगा राजाला जाऊन.
हा माल्यवान.
तुमचा राजा इंद्र नृत्य आणि गायनामध्ये गुंग झालाय, बेधुंद त्या नृत्यांगणाच्या नाचामध्ये नाचतोय.
मग काय केलं पाहिजे त्यांनी?
आणि जाऊन सांग, या नृत्यांगना फक्त या माल्यवान समोर नाचतील.
अयो, अरे काही धमकी द्यायला लागले की.
अयो नव
द्वारपाल,
खबरदार द्वारपाल, राजा आहेत ना, राजांचं चालते.
एवढं
वा शाबास.
याने नाही माझी ऐकले, याने नाही माझी ऐकले, खातील माझा खातील माझा दही दूध याने टाकले, माझ्या जीवाच्या दही दूध याने टाकले, माझ्या जीवाच्या दही दूध याने टाकले.
नाही माझ्या ऐकलं, नाथातील माझा, नाथातील माझा, नाथातील माझा दही नाथातील माझा दही तुझ नाथातील माझा नाथातील माझा, नाथातील माझा, दही तुझ. नाथातील माझा, नाथातील माझा, दही तुझ. नाथातील माझा दही तुझ यान.
ए देवेंद्र, या माल्यवान माल्यवान गंधर्वाला विसरलास. आम्ही हजार नसताना, आम्ही हजार न दरबारात हजर नसताना तो आमच्याशी बेईमानी केलीस आणि याचं फळ तुला भोगावं लागेल देवेंद्र.
वा वा गंधर्व कुमार, अरे आमंत्रण नसताना इथं आला आणि आमच्या रंगाचा बेरंग केला. लाज नाही वाटत तुम्हाला?
अरे देवेंद्रा, ए देवेंद्र, तुझ्या रंगाचा बेरंगाचा उधळण करण्यासाठी हा गंधर्व नगरीचा राजा माल्यवान या ठिकाणी आलाय.
वा वा,
तुझ्या इंद्रपुराचे सर्व उद्ध्वस्त केल्याशिवाय हा माल्यवान शांत बसणार नाही.
आज नशेनं धुंद झालेला तो गंधर्व, नशेनं धुंद झालेला तो गंधर्व इथं येऊन
वा
नृत्य चुकला आणि या मुलींच्या बरोबर नृत्य करताना तुला लाज नाही वाटली?
वा देवेंद्र, देवेंद्र, त्या नृत्यांगना माझ्या रखेला आहे. देवेंद्र, कुणाशी बोलतोय ते विचार करून बोल. अरे मस्त मातला रेडा म्हण घेईल का या बेरोजी टकरा? आणि या पंचानन माल गंधर्वाची सर आहे का रे तुला इंद्र राज का? वा वा देवेंद्र,
नशेने धुंद झाला म्हणून म्हणून आज
ए प्राण सखे, ए प्राणप्रिये, ये ये माझ्या बाहुपाशात ये आणि या माल्यवनाची एकदा इच्छा पूर्ण.
मी येतो मी येतो.
ये ये प्राण सखे.
आरामखोर गंधर्वा, आतापर्यंत मी तुला सन्मान दिला, पण इथून पुढे नाही. हे नीच कृत्य जर तू केलेलं आहे त्याचा शासन तुला भोगावं लागेल.
देवेंद्र, कसला मला मान सन्मान दिलास? आम्ही दरबारात हजर नसताना तू नृत्याने गायनामध्ये धुंद झाला होतास आणि त्याचा तो प्रायश्चित्त तुला भोगावं लागेल.
बुवा, असं
देवेंद्र, आज माझ्या तेहतीस कोटी देवांना त्या राक्षस कुळाला उद्ध्वस्त केला. मग आम्ही आम्ही असणारे गंधर्वाने काय तुला अपमान केला? गंधर्वाने वेळोवेळी तुझ्या सहकार्य केलं, पण त्याला तू विसरलास.
असं म्हणजे तू आमच्यावरती उपकाराची भाषाही वापरायला लागलाय. अरे वा, मग ऐक, ज्या देवेंद्राच्या दरबारात येऊन तू बेधुंद झालास,
वा
तुला मी दारुण शाप देतोय, मृत्यू लोकी मृत्यू लोकी जाऊन तू पिशाच योनीत जन्म घेशील.
अरे परमेश्वरा, परमेश्वराचं कोणत्या जन्मात पाप केलं म्हणून या पिशाच योनीचा जन्म प्राप्त झाला. नशेच्या धुंदीमध्ये बेधुंद झालो, इंद्राला बोलायला नको ते सुद्धा बोलून गेलो आणि नाच गायनामध्ये असणाऱ्या रंभा मेनका उर्वशीच्या नादाला लागून मी माझ्या जीवनाचं उद्ध्वस्त केलं. परमेश्वरा, या पिशाच्या योनीतून आता मला कोण सोडवेल? अरे देवेंद्र, मला काहीतरी उपचार दे देवेंद्र. मला मला या पिशाच्या योनीतून कोण सोडवेल? सांगा सांगा.
मुरली वाजवी काना मुरली.